नमस्कार शेतकरी मित्रांनो, रविराज ॲग्रोच्या युट्यूब चॅनलवरती मी अक्षय दिवेकर आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. मित्रांनो, सध्या जर आपण बघितलं, सध्याच्या वातावरणामध्ये हवेतील आर्द्रता मोठ्या प्रमाणावर वाढून गेलेली आहे आणि अशा हवेतील आर्द्रतेमुळे किंवा जमिनीतील ओलाव्यामुळे आपल्याला कांदा पिकामध्ये कांद्याला त्या ठिकाणी नाळ लांबणे किंवा कांदा पिकामध्ये पीळ पडणे ही फार मोठी समस्या आपल्या शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी सतावत आहे. मित्रांनो, हा जो काही नाळ लांबण्याचा प्रकार आहे किंवा पीळ रोपाला त्या ठिकाणी पडत आहेत, कांदा पिकाला त्या ठिकाणी पीळ पडत आहे, ही जी काही समस्या आहे याचे नेमके कारण काय आहेत किंवा याच्यावरती काय उपाययोजना आपल्याला करता येईल ही माहिती मित्रांनो आपण आजच्या या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. पूर्वी अजूनही जर आपण रविराज ऍग्रो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. महत्वाचं म्हणजे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आपण जर बघितलं तर स्वाती नक्षत्राचा पाऊस म्हणजेच समुद्रामध्ये शिंपल्यामध्ये मोती तयार करणारा हा जो काही पाऊस आहे तो आपल्या आपल्या परिसरामध्ये सध्या त्या ठिकाणी पडलेला आहे. स्वाती नक्षत्राचा जो पाऊस आहे तो मित्रांनो आपल्या पिकांना त्या ठिकाणी पोषक अशा प्रकारचा त्या ठिकाणी असतो. यामुळेच आपल्या पिकांची वाढ त्या ठिकाणी जोमदार होत असते. त्याच पद्धतीने मित्रांनो हा पाऊस पडून गेल्यामुळे हवेतील आर्द्रता त्या ठिकाणी वाढली, थोड्याफार प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण आपल्या परिसरामध्ये त्या ठिकाणी होतं. याच्यामुळे आपल्या पिकाला विशेषतः कांदा पिकामध्ये जर आपण विचार केला तर कांदा पिकाला हवेतील नायट्रोजन प्लस जमिनीतील ओलावा या दोन गोष्टींमुळे आपल्या पिकातील नायट्रोजन वाढल्या कारणाने कांदा पिकामध्ये त्या ठिकाणी नाळ लांबण्यासारखा जो प्रकार आहे तो या ठिकाणी दिसत आहे. आता जर आपण बघितलं तर याचा जो नाळ आहे जवळजवळ तीन ते चार इंचापर्यंत त्या ठिकाणी नाळ त्या ठिकाणी लांबलेला आहे. मित्रांनो, याच्यामध्ये जर मुख्य कारण जर आपण बघितलं तर हवेतील नायट्रोजनमुळे जे काही पिकं आपलं ते नायट्रोजन शोषून घेतात, त्याच्यामुळे कांद्याच्या रोपामध्ये किंवा कांद्याच्या पातीमध्ये त्या ठिकाणी नैसर्गिकरित्या जिब्रेलिक ऍसिड त्या ठिकाणी तयार होत असतं. जिब्रेलिक ऍसिड म्हणजे मित्रांनो की जिब्रेलिक ऍसिडमुळे पिकामध्ये ज्या पेशींचं विभाजन होण्याऐवजी पेशी त्या ठिकाणी लांबत असतात, पेशींचं आकारमान त्या ठिकाणी वाढत असतं. त्याच्यामुळे नायट्रोजनच्या अतिरिक्त पुरवठ्यामुळे आणि त्या कांद्याच्या पिकामध्ये जिब्रेलिक जे काही तयार होतं याच्यामुळे आपल्या कांद्याच्या पिकामध्ये त्या ठिकाणी नाळ हा मोठ्या प्रमाणावर लांबत असतो आणि नाळ लांबल्यामुळे आपल्या ज्या कांद्याच्या पातींच्या ज्या पेशी आहेत त्या ठिकाणी नाजूक होतात आणि पर्यायाने त्या ठिकाणी बुरशीचा मोठ्या प्रमाणावरती प्रादुर्भाव होतो. त्यामुळेच आपल्याला त्या ठिकाणी कांदा पिकामध्ये बुरशीजन्य प्रादुर्भाव सुद्धा आपल्या कांद्याच्या रूपामध्ये किंवा कांद्या पेरणी केलेला कांदा असेल किंवा लागवड केलेला कांदा असेल अशा ठिकाणी नाळ लांबणे किंवा पीळ पडणे यासारखे प्रकार आपल्या कांदा पिकामध्ये त्या ठिकाणी दिसून येत असतो. तर मित्रांनो, आपल्याला याच्यावरती काय उपाययोजना करता येईल? सर्वात प्रथम जर आपण बघितलं की आपल्या कांदा पिकाला आपल्याला त्या ठिकाणी वापसा कशा पद्धतीने या, या पद्धतीने आपल्याला नियोजन करणं अत्यंत गरजेचं आहे. पाणी देत असताना त्या ठिकाणी वापसा कशा पद्धतीने हे अत्यंत महत्वाचं त्यात पहिलं कारण आपल्याला जर बघितलं त्या ठिकाणी <clears throat> कांदा पिकामध्ये आपल्याला वापसा ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो, याची जर आपल्याला प्राथमिक लक्षणं त्या ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये नाळ लांबण्यासारखी त्या ठिकाणी दिसायला जर लागली तर अशा वेळेस आपल्याला त्या ठिकाणी ट्रायकोडर्मा चार ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये कांदा पिकासाठी फवारणी घेणं अत्यंत त्या ठिकाणी गरजेचं आहे. त्या व्यतिरिक्त मित्रांनो जर आपण जर त्यामध्ये बघितलं तर तुमचं जे काही प्रोपिकोनाझोल आहे म्हणजे तुमचं मार्केटमध्ये टिल्ट नावाने जे काही औषध येतं हे तुम्हाला वीस लिटरच्या पंपासाठी पाच मिली या प्रमाणामध्ये, त्यासोबत आपल्याला झिरो बावन्न चौतीस दोन ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये आणि ऑर्थोसिलिसिक ऍसिड दोन मिली प्रति लिटर या प्रमाणामध्ये अशा पद्धतीने आपल्याला कांदाच्या रोपामध्ये असेल किंवा लागवड केलेला कांदा असेल किंवा पेरणी केलेला कांदा असेल याच्यामध्ये आपल्याला फवारणी घेणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो ही जर फवारणी आपण त्या ठिकाणी जर घेतली तर कांदाचं रोप आपलं जे आहे त्याच्यामधील अतिरिक्त नायट्रोजनचं प्रमाण त्या ठिकाणी थांबून राहील, रोपाची वाढ तात्पुरती त्या ठिकाणी साधारण आठ दिवसासाठी आपली त्या ठिकाणी खुटून राहील, त्यामुळे नाळ लांबण्याचा हा प्रकार किंवा पीळ पडण्याचा प्रकार त्या ठिकाणी होणार नाही. शिवाय टिल्ट हे बुरशीनाशक असल्या कारणाने त्या ठिकाणी बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव सुद्धा आपल्याकडे त्या ठिकाणी नियंत्रणात राहील. मित्रांनो हा जर उपाय आपल्याला आवडला असेल किंवा आपण आपल्याकडे नाळ लांबण्यासाठी कुठल्या कुठल्या प्रकारचे उपाय त्या ठिकाणी करत असतो ही माहिती आपण नक्कीच कमेंटमध्ये त्या ठिकाणी करू शकता. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंतही शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.